Swami Samarth YT family, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पहा, आपल्या घराचं काम आता जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. पुढच्या भिंती वगैरे त्याच्या झालेल्या आहेत, खिडक्या त्याला बसवलेल्या आहेत आणि इकडं पायऱ्या वगैरे झालेल्या आहेत. आता गेट वगैरे त्याला आपण बसून घेणार आहेत. आता 2-3 दिवस पाऊस उघडलेला आहे, त्याला पाणी मारायची आपल्याला गरज लागलेली नाही, कारण ते पाण्याने पाऊस चालू होता तोपर्यंत ते चांगले भिजलेले आहेत एकदम. तुम्ही पाहू शकता किती असा गार वाटते आता इथं, ऊन पडलेलं आहे. आणि ही आपली बेडरूम आहे. बेडरूम पण मोठी झालेली आहे, काही म्हणजे मीडियमच झालेली आहे, लई छोटी लई लई मोठी नाही. दोन्ही साईडने आपण बेडरूमला खिडक्या लावलेल्या आहेत. इकडून एक खिडकी, ही खिडकी आता समोरून लावलेली आहे. ही खिडकी पहा समोरून लावलेली आहे, जेणेकरून आपल्याला समोरचं दिसेल. आणि इकडून एका साईडने अजून एक खिडकी आहे. इकडून आता हा रस्ता जात आहे, तुम्हाला दिसत असेल, तिकडून आपल्याला दिसणार आहे. आणि इकडं आपण पोटमाळा काढलेला आहे, एकच पोटमाळा काढलेला आहे एका साईडला. हा इथं तुम्ही पाहू शकता. तिथं आपल्याला डबे वगैरे काही मांडायचे असतील किंवा आपल्याला गोण्या बिण्या भरून जरी ठेवायच्या असेल असं दुसऱ्या कशाच्या तरी आपण ठेवू शकतो. आपलं रोज डेली यूजला न यूज होणारं सामान आपण त्याच्यावर ठेवून द्यायचं आहे. तिथं खूप जागा निघते. आणि ह्या आपला दरवाजा तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेस आपण पॅक करणार आहोत. आता पॅक करणार आहोत दरवाजा. इथलं सामान आपण थोडंसं काढलेलं आहे, थोडंसं शिफ्टिंग केलेलं आहे इथलं पण. घरातलं देव वगैरे आता काढायचे, आता वरचे पत्रे वगैरे काढायचे, मग ते होईल ना पत्रे काढल्याच्या नंतर. चल. आणि हा आपला हॉल आहे. हॉलला पण असं मोठं गेट येणार आहे, लोखंडी गेट इथं आपण बसवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मोठा दरवाजा निघलेला आहे हॉलला. आणि इकडं किचन आहे. किचनला पण एक माळा काढलेला आहे, जास्त नाही काढलेले, एकच किचनला एकच आपण हे काढलेलं आहे, खिडकी काढलेली आहे.
पोरा नाड्याला फास बसन थांब.
आता आपल्या समोरचं दिसणार आहे, पुढं शेळ्यांचं वाडगं वगैरे आहे, तिथून आपण किचनमध्ये उभा राहून पाहू शकतो बाबा.
येणी लावायचं येणीला.
तर शेळी वरडली वगैरे तर आपण इथून एकच खिडकी काढलेली आहे. इकडच्या साईडने आपल्याला आता किचन ओटा येणार आहे. किचन ओटा थोडासा म्हणजे किचन आम्ही थोडंसं मॉडर्नच बनवणार आहे, तर म्हणजे थोडंसं त्याला छान लुक येईल. आता पहिले जुनं असल्यामुळे त्याच्यात किचन वगैरे त्यांनी काही काढलेलं नव्हतं पुढं, त्यामुळे आपण किचन रूम इथं बनवलेलं आहे. आणि आता उद्या परवा याच्यावर आपण पत्रे टाकणार आहे. आणि एकच माळा तुम्हाला दिसत असेल, एकच माळा आपण काढलेला आहे. आणि हे आपल्या जुन्या घरातलं पण आपण सामान जे होतं ते शिफ्ट केलेलं आहे आपण आता दुसरीकडं. आता एवढं दिसतंय तेवढं पण आपण उद्या 2-3 दिवसांनी आता त्याला शिफ्ट करणार आहोत. आणि पत्रे चेंजिंग होणार आहेत, कलर वगैरे मारून याला छान होणार आहे घर. आता दिसत असेल थोडंसं जुनं पुराणं, पण याला कलर देणार आहोत, पत्रे चेंज करणार आहोत. आणि हे थोडंसं इथं माळे वगैरे, इथं पण आपण माळे काढून घेणार आहेत मागच्या साईडने, म्हणजे तिथं पण आपलं सामान खूप भरपूर बसणार आहे.
इकडे आण रे बी.
तर ते आता पत्रा लेवलला पुढचं काम.